मीराबाई कांबळे घोगाव, आपण जायचंय, आपला कोणतरी पा- हे वाट बघतोय.
असून मच्छिंद्रनाथाची पालखी ही मच्छिंद्रनाथ गडावरून आपल्या पंढरपूर पर्यंत पांडुरंगाच्या दर्शनासाठी पूर्वी पालखी चालू झाली अडीचशे वर्षापूर्वी. त्यावेळेला पाच जण या पालखीची सुरुवात पाच जणांनी केली. आता बघता बघता लाखोच्या संख्येनं हा परिवार या ठिकाणी जमा झालेला आहे. मी या निमित्तानं महाराष्ट्र सरकारला विनंती करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. माऊलींचा पालखी सोहळा ज्याप्रमाणे आळंदीवरून पंढरपूरला जातो, त्या सोहळ्यामध्ये पालखी सोहळ्याचं अनुदान हे प्रत्येक मंडळाला दिलं जातं. त्याचबरोबर ज्या गावावरून ही पालखी येते त्या गावाच्या ग्रामपंचायतीलाही काय अनुदान दिलं जातं. मी या निमित्तानं या तालुक्याचे आमदार माननीय शहाजी बापू पाटील आणि मी आम्ही दोघंही या वारीच्या नंतर राज्याच्या मंत्र्यांच्याकडे जाऊन ज्या पद्धतीनं माऊलींच्या पालखीला सुद्धा जसं अनुदान मिळतंय तसं या आपल्या मच्छिंद्रनाथाच्या पालखी सोहळ्याला सुद्धा हे अनुदान सरकारनं पुढच्या पुढच्या वर्षीपासून सुरू करावं अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं मी महाराष्ट्र सरकारला आम्ही करणार आहोत. या मी मच्छिंद्रगडाच्या पालखी सोहळ्याच्या प्रमुखाला सांगणार आहे की आपल्या पालखी सोहळ्याच्या सुरुवातीपासून ते पंढरपूरपर्यंत जी गावं येतात त्या सगळ्या गावाचे ठराव आपण या महिन्या दोन महिन्यामध्ये महिन्यामध्ये करूया आणि प्रत्येक गावालाही अनुदान मिळेल आणि आपल्या पालखी सोहळ्यालाही ते अनुदान मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी दोघ जण मिळून करतोय. मच्छिंद्रनाथानं आम्हाला ती शक्ती आणि ताकद हे सगळं मंजूर करण्याला द्यावी आणि आपल्या सेवेमध्ये रुजू करून घ्यावं एवढीच विनंती मी या निमित्तानं करतो. आणि माझ्या तालुक्यामध्ये अचकदानी गावाला हा रिंगण सोहळ्याचा बहुमान आपण सगळ्या मंडळींनी दिलेला आहे. हळूहळू हा सोहळा फुलत जाणार आहे. ज्या पद्धतीनं माऊलींचा पालखी सोहळा फुलायला लागलेला आहे त्याचप्रमाणे आपल्या मच्छिंद्रनाथाचा पालखी सोहळा सुद्धा भविष्य काळामध्ये आणखी मोठ्या पद्धतीने जाईल आणि हजारो आमच्या जे भक्त भाविक भक्त आहेत ते या सोहळ्यामध्ये अगदी मनापासून सहभागी होतील एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.